Annapurna's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहे. रानभाज्या भरपूर प्रमाणात येतात. रानभाज्यांमध्ये पौष्टिक तत्व भरपूर असतात. आज आपण अशीच एक छानशी रानभाजी टाकळ्याची बघणार आहोत. यालाच तरोट्याची भाजी देखील म्हणतात. ही भाजी अशी असते, हे बघा. आणि ही भाजीचे आपल्याला नुसतं पानं घ्यायचे, काडी घ्यायची नाही. हे या भाजीचे आपल्याला फक्तच पानं घ्यायचे. आता ही भाजी आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊया. झाली आहे. इथं मी एका कढईमध्ये एक दोन कप पाणी उकळायला ठेवलं. त्यामध्ये ही भाजी आपण एक पाच मिनिट शिजवून घेऊया, कारण ना ही भाजी थोडीशी कडवट असते चवीला. उकळून घेतल्यामुळे किंवा शिजवून घेतल्यामुळे हिचा हा कडवटपणा नाहीसा होतो. पाच मिनिट आपण झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजते तोपर्यंत आपण भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. आपल्याला लागणार आहे एक ते दीड पळी तेल, एक बारीक चिरलेला कांदा, ही तुरीची डाळ, एक दोन चमचे तुरीची डाळ मी एक दोन ते तीन तास भिजून ठेवली होती, दोन ते तीन हिरव्या मिरचीचे तुकडे, फोडणीसाठी जिरे, हळद पावडर, लसूण पाकळ्या बारीक चिरलेल्या आणि चवीनुसार मीठ. शिजली आहे, आपण बघून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने ह्या भाजी आपल्याला शिजलेली लक्षात येते. आता आपण काय करणार आहोत, ही भाजीतलं पाणी काढून ही भाजी पिळून घेणार आहोत. ही आपली भाजी अशा पद्धतीने उकळून झालेली आहे. इथं कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. आता तेल छान गरम झाले, यामध्ये टाकून घेऊया जिरे. त्यानंतर हा बारीक चिरलेला लसूण आपण यामध्ये टाकून घेऊया. हिरव्या मिरचीचे तुकडे थोडंसं छान परतून घेऊन यामध्ये टाकूया हा बारीक चिरलेला कांदा. कांदा छान सोनेरी रंगावर आपण तळून घेऊया. छान परतलाय. आता यामध्ये टाकून घेऊया हळद पावडर आणि यामध्ये टाकूया ही शिजवून घेतलेली टाकळ्याची भाजी. त्यावर टाकूया आपण ही भिजलेली तुरीची डाळ. चवीनुसार मीठ टाकून, भाजीला मीठ अगदी थोडं लागतं, मीठ टाकून ही भाजी आपण छान परतून घेऊया. ठेवून आपण याला एक छान वाफ काढून घेऊया. बघा, आपली भाजी आता ही छान शिजली. यातली जी तुरीची डाळ आहे ती पण छान शिजलेली आहे. गॅस आता आपण करूया बंद. खरंच ह्या रानभाज्या खूप पौष्टिक असतात आणि आपल्याला शक्यतो ह्या एकदा तरी ह्या सीझनमध्ये, या ऋतूमध्ये करून खायलाच हव्या. अशाच नवनवीन किंवा पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओ सहित, नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत धन्यवाद.